श्री आजरेकर फडाचे आद्य संस्थापक श्री गुरु बाबासाहेब आजरेकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व नामसंकीर्तन सोहळा दिनांक 2 जानेवारी ते 9 जानेवारी 2025 रोजी. स्थळ हुतात्मा स्मारक, पलूस. दैनंदिन कार्यक्रम: सकाळी 6 ते 7 योग गुरु भारत कदम गुरुजी यांचे योग शिबिर. मान, कंबर, मणक्याचे, गुडघ्याच्या व्याधीवर आधारित योगासने व उपचार पद्धती. सकाळी 7 ते 11 श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी वाचन व चिंतन. दुपारी 2 ते 5 महिला भजन. सायंकाळी 5:30 ते 6:30 हरिपाठ. रात्री 7 ते 9 कीर्तन. हरिभक्त परायण गोरखनाथ कुचेकर, तानाजी पाटील, राजूजी सुतार, नामदेव सुतार, सुभाष जाधव, सतीश मोहोळकर, बाळकृष्ण दादा वसंत गडकर व दिनांक 9 जानेवारी रोजी सकाळी हरिभक्त परायण पांडुरंग कासार यांचे काल्याचे कीर्तन. कुंडल योजनेचा वीज पुरवठा खंडित, पाणीपट्टी भरण्याचे अभियंता गुरव यांचे आवाहन. 13 गावांची तब्बल 2.75 कोटींची थकबाकी. ऐन नव्या वर्षाच्या तोंडावर कुंडल प्रादेशिक योजनेचा पाणीपुरवठा महावितरण कंपनीने पुन्हा खंडित केल्याने दुधोंडीसह पलूस तालुक्यातील 13 गावे व वाड्या वस्त्यांवरील पिण्याच्या पाण्याचा पाणीपुरवठा बंद झाला आहे. त्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच नागरिक, विशेषतः महिला वर्गाला पिण्याचे पाणी मिळवण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. गेल्या 15 दिवसापासूनही महावितरणने वीज पुरवठा खंडित केल्याने पाणी पुरवठा आठवडाभर बंद होता. थकीत बिलातील काही रक्कम भरल्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत झाला होता. मात्र नवीन वर्षाच्या तोंडावर पुन्हा वीज पुरवठा खंडित केल्याने 2-3 दिवसापासून पाणी पुरवठा बंद आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांसह विशेषतः महिला वर्गातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. कुंडल प्रादेशिक योजना फार जुनी योजना आहे. या योजनेवर पलूस तालुक्यातील जवळपास 13 गावे व वाड्या वस्त्यांना पिण्याचा पाणीपुरवठा करण्यात येतो. ही योजना जुनी असल्याने मध्यंतरी या योजनेचे नूतनीकरण करण्यात आले होते. मात्र या योजनेच्या वीज बिलाची रक्कम जवळपास 2.75 कोटीच्या दरम्यान आहे. इतकी मोठी रक्कम एकदम भरणं शक्य नसल्याने प्रत्येक गावाकडून वसुली झाल्यानंतर टप्प्याटप्प्याने ही रक्कम महावितरणला भरणे गरजेचं असताना वसुली नसल्याने रक्कम भरली नाही. त्यामुळे महावितरणकडून विद्युत पुरवठा खंडित केला जातो. त्यामुळे या योजनेवर असणाऱ्या सर्व गावांना पाणी मिळवण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. सध्या 2 दिवसावर नवीन वर्ष येऊन ठेपलं आहे. याच वेळेला ही योजना बंद असल्याने व वेळोवेळी बंद होत असल्याने नागरिकांमधून विशेषतः महिला वर्गातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे.
नमस्ते, मी अभिजित गुरव, उपअभियंता, ग्रामीण पाणी पुरवठा उपविभाग, पंचायत समिती पलूस. सद्यस्थितीत आपल्या या उपविभागाकडे कार्यरत असणारी कुंडल प्रादेशिक योजना ही गेल्या शुक्रवारपासून थकबाकी अभावी MSEBनं सदर योजनेचं वीज कनेक्शन तोडलेलं आहे. तर या वीज कनेक्शन तोडल्यामुळेच अंदाजे आता या आपल्या उपविभागाकडे कुंडल प्रादेशिक योजनेची MSEB विभागाची 2.75 कोटी रुपयाची थकबाकी शिल्लक आहे. त्यामुळे विद्युत वितरण कंपनीने आपले कनेक्शन तोडलेले आहे. सदर कनेक्शन तोडल्यामुळे पलूससह 12 गावातील पाणी पुरवठा बंद आहे, राहिलेला आहे. तर माझं या न्यूज चॅनलतर्फे आव्हान आहे कुंडल प्रादेशिक योजनेमध्ये समाविष्ट असलेल्या गावांनी की सदर बाबा आपली पाणीपट्टी जी काय आहे ती वेळेत भरून कुंडल प्रादेशिक योजना सुरळीत चालण्यास मदत करावी. आपल्या पाणीपट्टी भरण्यामुळे सद्यस्थितीत जे काय पाणी पुरवठा खंडित झाल्यामुळं इतर महिला वर्ग असू दे, बऱ्याच लोकांना जे काय ह्याचा त्रास सहन करावा लागत आहे, तर ते आपल्या पाणीपट्टी भरल्यामुळं कमी होईल व आपली कुंडल प्रादेशिक योजना ही सुरळीत चालण्यास मदत होईल. तर मी पुनश्च एकदा कुंडल प्रादेशिक योजनेमध्ये समाविष्ट असणाऱ्या गावांना आवाहन करत आहे की आपली पाणीपट्टी वेळेत भरत जा, जेणेकरून आम्हाला आपला पाणी पुरवठा सुरळीत ठेवण्यास मदत.